जप्त केलेल्या गुटख्याची जाळून लावली विल्हेवाट. पोलिसांनी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची कारवाई. उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या पथकाने गेल्या आठवड्यात दोन वाहनांवर कारवाई करीत सुमारे 20 लाख रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा जप्त केला होता. या गुटखाचा साठा दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या मदतीने पोलीस बंदोबस्तात डम्पिंग ग्राउंड इंदिरानगर येथे जाळून नष्ट करण्यात आला आहे. या घटनेने पुसद शहरातील व ग्रामीण भागातील अवैध गुटखा विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली आहे. पुसद शहरात उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी अवैध गुटख्याचा माल घेऊन धनकेश्वर नगर मोमीनपुरा येथे आलेल्या दोन वाहनांवर सापळा रचून कारवाई केली. त्यात बोलेरो मॅक्स पिकअप वाहन क्रमांक MH 26 CH 0264 सह आरोपी जमीर खान अजब खान, वय 38 वर्ष, राहणार सुदर्शन नगर पुसद, तर बोलेरो वाहन क्रमांक MH 29 R 2710 सोबत मोहम्मद मुदस्सीर अब्दुल कदीर, वय 29 वर्ष, राहणार सुदर्शन नगर पुसद या दोघांना ताब्यात घेण्यात आले होते. दोन्ही आरोपीच्या ताब्यातील वाहनांमध्ये भरलेला गुटख्याचा माल 6,45,348 रुपयांचा पोलिसांनी हा अवैध गुटख्याचा साठा जप्त करून त्याचा पंचनामा करून कारवाई केल्यानंतर गुरुवारी नगर परिषदेच्या माहूर रस्त्यावरील इंदिरानगर कचरा डेपोजवळ या गुटख्याची जाळून विल्हेवाट लावली. यावेळी नगर परिषदेचे कर्मचारी संजय पवार जमादार, चालक संतोष उंटवाल, सफाई कर्मचारी विक्रम उंटवाल, दर्शन कामाडे, सागर उंटवाल, शहर पोलीस स्टेशनचे मेजर प्रल्हाद राठोड, कॉन्स्टेबल राहुल पवार आदी कर्मचारी उपस्थित होते.